सिल्लोड विधानसभा निवडणूक उमेदवारी मिळवण्यासाठी भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा गटाकडून 16 नेते इच्छुक. आघाडीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी रस्सीखेच, कोण मारणार बाजी, उलटसुलट चर्चेला उधाण. येत्या 14 ऑक्टोबर पर्यंत आचारसंहिता जाहीर होऊन निवडणूक जाहीर केली जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तत्पूर्वी सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून आपापल्या पक्षातर्फे उमेदवारी मिळवण्यासाठी त्या त्या पक्षाचे नेते, कार्यकर्ते यांनी आपापल्या परीने आपल्या नेत्यांना मी कसा निवडून येऊ शकतो, सिल्लोड तालुक्यातील राजकीय गणित कसे आहे, आपल्या पक्षाला जागा सुटली तर काय बदल होऊ शकतो याबाबत माहिती देऊन उमेदवारी मागितली आहे. त्यामध्ये भाजपाच्या काही नेत्यांनी उडी घेतल्याने व भाजपचे काही नेते आघाडीच्या संपर्कात गेल्याने पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. आता आघाडीतून नेमकी सिल्लोडची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उबाठा गटाला सुटते की शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला की काँग्रेसला हेच अजून निश्चित झाले नाही. मात्र ही जागा उबाठाला सुटेल अशी चर्चा होत आहे. त्यामध्ये सिल्लोड तालुक्यातील 16 नेते आघाडीवर आहे. आता आपण कोणत्या पक्षाकडून कोण इच्छुक आहे त्यांची नावे जाणून घेऊया. सर्वप्रथम उबाठाकडून पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल बदर, सिल्लोड तालुका प्रमुख रघुनाथ घरमोडे यांनी उमेदवारी मागितली आहे. त्यानंतर भाजपचे प्रदेश चिटणीस व विधानसभा प्रमुख सुरेश बनकर हे उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहे. तर छगन भागवत यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन खळबळ उडवून दिली आहे. भाजपाचा एक गट उबाठा गटात प्रवेश करून उमेदवारी मिळवू शकतो अशी चर्चा संपूर्ण जिल्ह्यात सुरू झाली आहे. भाजपचे प्रदेश चिटणीस सुरेश बनकर, जिल्हा उपाध्यक्ष सुनील मिरकर हे लंगोट बांधून तयार आहे. ओबीसी चेहरा उमेदवार द्यायचा ठरल्यास हिंदू तरुणामध्ये वाढती लोकप्रियता बघता भाजपचे शहराध्यक्ष व संकल्प हिंदू राष्ट्र अभियानाचे कार्यवाहक कमलेश कटारिया यांचे नाव समोर येण्याची शक्यताही नाकारता येत नाही. आता यातून कोण बाजी मारतो याकडे तालुक्याचे लक्ष लागले आहे. तर दुसरीकडे आपल्याच पक्षाला जागा सुटावी व मलाच उमेदवारी द्यावी यासाठी काँग्रेसकडून सिल्लोड तालुका काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भास्कर घायवाड, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस कैसर आझाद, माजी नगराध्यक्ष बनेका पठाण यांनी उमेदवारी मागितली आहे. आपापल्या परीने प्रत्येक इच्छुक उमेदवार उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षाच्या नेत्यांच्या गाठी भेटी घेत आहे. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भास्कर घायवाड यांनी काँग्रेसचे मराठवाड्याचे प्रमुख असलेले अमित देशमुख, प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार, राज्यसभेचे सदस्य चंद्रकांत हंडोरे, सचिव यशोमती ठाकूर, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची भेट घेतली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून रंगनाथ काळे यांनी उमेदवारी मिळावी म्हणून शरद पवार यांची भेट घेतली आहे. याशिवाय राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष शेख साकेर, माजी तालुका अध्यक्ष अजित पाटील, दत्ता पांढरे यांनीही उमेदवारी मागितली आहे.
MIM कडून शेखर मुख्तार उर्फ बबलू फईम पठाण यांनी उमेदवारी मागितली आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाकडून सय्यद अनीस हे मैदानात उतरू शकतात. याशिवाय भाजपचे माजी आमदार सांडू पाटील लोखंडे हे सुद्धा इच्छुक आहेत. याशिवाय इतर छोटे मोठे पक्षाचे कार्यकर्ते मैदानात उतरू शकतात, हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच. सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून अब्दुल सत्तार यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. त्यांच्या प्रचाराचा पहिला टप्पाही पूर्ण झाला आहे. मात्र दुसरीकडे अजून त्यांचा स्पर्धक उमेदवार कोण याबाबत साशंकता होत आहे. त्यांच्या विरुद्ध भाजपचा एखादा उमेदवार बंडखोरी करतो की आघाडीत जाऊन ही जागा लढवतो की आघाडीकडून पक्षाचा उमेदवार दिला जातो, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. अब्दुल सत्तार हे मुरब्बी राजकारणी आहेत. त्यांनी मनोज जरांगे यांची भेट घेऊन तालुक्यात खळबळ उडवून दिली आहे. अब्दुल सत्तार यांचा प्रचाराचा एक टप्पा पूर्णही झाला आहे. लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना मोफत वीज, 1 रुपयात विमा, लाडक्या बहिणींना साडी वाटप, मोफत शिधा वाटप याशिवाय तालुक्यात केलेल्या विकास कामाच्या जोरावर त्यांची बाजू आज तरी भक्कम दिसत आहे. त्यांच्या प्रचाराचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. माजी उपनगराध्यक्ष अब्दुल समीर, सुतगिरणीचे संचालक अब्दुल आमेर सहित शिवसेनेचे नेते कार्यकर्ते प्रचाराच्या मैदानात उतरले आहे. मात्र विरोधकांचे काय, तर अजून हा मतदारसंघ कुणाला सुटतो येथून तयारी आहे. त्यामध्ये अजून कोणत्या पक्षाकडून कुणाला उमेदवारी मिळते हे निश्चित नाही. पक्षातील लोकांना डावलले व उमेदवार बाहेरून आयात केला तर तो उमेदवार कोण हा एक प्रश्न आहे. आमदार बनण्याचे वेध तर भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादीतील वरील उमेदवारी मागणाऱ्या सर्व 16 नेत्यांना लागले आहे. परंतु उमेदवारी कुणाला मिळते, नंतर कोण कुणाचा एक दिलाने काम करतो, कोण गद्दारी करतो, सरळ समोरासमोर लढत होते की पुन्हा 10-12 उमेदवार रिंगणात उतरतात हे आगामी काळात कळेलच. मात्र याबाबत चौकात गल्लोगल्ली उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.